तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती सिरीज चालू केलेली आहे. त्याचा आजचा जो पार्ट आहे आपला सहावा आहे. पहिले पाच पार्ट आपले जे आहेत आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ते जाऊन तुम्ही बघू शकता. सोबत मित्रांनो आजच्या व्हिडिओचा डेमो जर तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ अजून एक लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर मित्रांनो ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे ते सर्व आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन तिथे बघू शकता. जर आपली वेबसाईट तुम्हाला जर वापरता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ केलेला आहे, तिची पण जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. चला तर मित्रांनो जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन शिकूया.
You're a superhero.
आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर तुमचं जे सुपर व्हीपीएन आहे तुम्ही इथं कनेक्टिंग करून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी कनेक्टिंग करून घेतलेलंच आहे. त्यानंतर आपलं capcut ॲप जिथं ओपन करून घ्यायचं आहे, इथं न्यू प्रोजेक्ट दिसत आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या अल्बममध्ये जायचं आहे आणि इथून मला महाराज पाच या नावाचा एक फोल्डर दिला आहे, तो इथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे एकोणीस फेब्रुवारीचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. त्याच्यानंतर खाली ॲड ऑडिओ आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर फाईलमध्ये जायचं आहे, परत इथं अल्बममध्ये जायचं आहे आणि ते महाराज पाच या नावाचा तुम्हाला फोल्डर ओपन करून ह्याच्यामध्ये तुम्हाला एक बारा सेकंदाचा एक व्हिडिओ दिला इथून ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त आपल्याला सॉन्ग जे आहे तिथून ॲड होऊन जाईल. गेल्याच्या नंतर तुम्हाला परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. इथं पांढरं तुम्हाला प्लसचं आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. परत इथं अल्बमवरती क्लिक करून इथं महाराजमध्ये जायचं आहे. महाराज पाच नंबरचा आपला जो व्हिडिओ आहे इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला तीन व्हिडिओ दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला एक जो व्हिडिओ आहे दोन सेकंदाचा ॲड करून घ्यायचा आहे. परत दुसरा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. परत तिसरा व्हिडिओ जो आहे इथून ॲड करून घ्यायचा आणि ओके ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. ॲडवरती जसं तुम्ही क्लिक करून दिसला मित्रांनो तुमचा जो व्हिडिओ आहे तो अशा प्रकारे काहीसा दिसून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं आपण सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर बघू शकता की तुम्ही इफेक्ट ऑलरेडी देऊन ठेवलेला आहे. जर तुमच्याला हा इफेक्ट दिलेला नसेल तिथे तुम्हाला इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आपले इफेक्ट जे आहे ते थोडंसं लोडिंग होऊन जातील. परत पुढे यायचं आहे आणि आल्याच्या नंतर ते ग्लोनिंग लेन्स तुम्हाला ऑप्शन जे तुम्हाला दिसत असेल त्यावर तुम्ही इथं क्लिक करून द्यायचं आहे.
क्लिक करून दिल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये भरपूर इफेक्ट आहेत. तुम्ही ह्याच्यामधला कोणता जरी एक इफेक्ट तुम्ही जिथं ॲड केला तरी इथं चालेल मित्रांनो. तर मी इथून सिम्पली ह्याच्यामध्ये इफेक्ट जो आहे इथून एक ॲड करून घेतो. तर ह्याच्यामध्ये बॅकग्राऊंड हा जो इफेक्ट आहे तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा आहे. ओके क्लिक करून घ्यायचा. जर तुमच्याकडे मित्रांनो इफेक्ट जो आहे ह्या व्हिडिओ जर नसला तर, तर इथे मी इफेक्ट ऑलरेडी तुम्हाला देऊन दिलाच आहे. इथून इफेक्ट डिलीट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. महाराजांचा एक नंबरचा जो व्हिडिओ आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. थोडंसं मित्रांनो लोडिंग होऊन जाईल आणि एक नंबरला जो इफेक्ट आहे म्हणजे इनमधला जो ॲड करून घ्यायचा आहे. याची स्पीड इथून नऊ ते एक सेकंद करून घ्यायची आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो हा जो इफेक्ट आहे दोन नंबरचा परत इथं ॲड करून घ्यायचा आहे. परत नऊ सेकंद आपण जी स्पीड आहे इफेक्टची द्यायची आहे. परत तीन नंबरच्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इथे ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. थोडंसं आपण अशा वेळी पुढे यायचं आहे आणि लास्टच्या फोटोला इथं पेंडिंग हा जो इफेक्ट आहे द्यायचा आहे. याची स्पीड जी आहे ती एक सेकंद करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो अशा प्रकारे होऊन जाईल. तर एकदम विषय हार्ड प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओला अजून कसं लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. परत इथं फोटोजमध्ये तुम्ही म्हणजे आपला मग जो महाराजांचा फोल्डर ओपन केला जर तुम्ही नसेल इथे ते ओपन करून घ्यायचं. साईडला परत फोटोचं चिन्ह आहे उजव्या साईडला ॲड करून घ्या मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला एक एकोणीस फेब्रुवारीचा फोटो दिलेला आहे. हा याचा मित्रांनो कमी जास्त न करता तुम्ही ॲड करून घ्यायचा किंवा तुम्हाला जर साईज बदलायची असेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जे आहे तुम्ही बदलून घेऊ शकता. तर मी ते पूर्ण व्हिडिओ ते अशा वेळी लावून घेतलेला आहे. लावून घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला सुरुवातीला यायचं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, तर महाराजवरती क्लिक करायचं आहे. खाली तुमचा लोगो जो आहे इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जिथं हवा आहे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. घेतल्याच्या नंतर मित्रांनो ही जी जी लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओ ते अशा प्रकारे घ्यायची आहे. मी आपला लोगो त्यातून पूर्ण व्हिडिओ ते दिसून जाईल. तर बघा मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम खतरनाक विषय हार्ड झालेला आहे. असं मित्रांनो माझा व्हिडिओ बनवायचा असेल तर आपल्या चॅनलला अजून देखील लाईक केलं नसेल ते व्हिडिओ लाईक करून चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्यावरती तुम्हाला दहा ऐंशी पिक्सल दिसत आहे, सिम्पली त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलला टू के किंवा फोर के व्हिडिओ सपोर्ट करत असतील तुम्ही ते two K four K set करायचं आहे आणि तो एक्सपोर्टवरती क्लिक करून द्यायचा आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून दिल्याच्या नंतर तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर आपलं सुपर व्हीपीएन जे डिस्कनेक्टिंग करा अजिबात विसरू नका. कारण सुपर व्हीपीएन डिस डिस्कनेक्ट करणं आणि सुपर व्हीपीएन जे आहे ते डिस्कनेक्टिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. सोबतच मित्रांनो ह्या व्हिडिओला अजून नक्कीच लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.